कोल्हापूरच्या या महान माणसामुळे भारतामध्ये सेन्सॉर आलं. फिल्म लवर असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्या महान माणसाचं नाव आहे baburao कृष्णराव मेस्त्री, पण सगळं जग प्रेमानं त्यांना baburao painter म्हणायचं. तर झालं असं की 1913 मध्ये फाळके यांनी राजा हरिश्चंद्र हा भारतातला पहिला चित्रपट तयार केला. पण 1920 मध्ये baburao painter यांच्या एका चित्रपटानं भारतीय चित्रपटसृष्टीचं चित्रच बदलून टाकलं. 7 फेब्रुवारी 1920 रोजी कीचकवध या नाटकावर आधारित baburao painter यांचा सैरंध्री हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद त्याला मिळाला. चित्रपटात एका सीनमध्ये भीम कीचकाचं मुंडकं छाटतो. हा सीन इतका भयंकर दिसत होता की बघून थिएटरमध्ये बायका चक्कर येऊन पडल्या. भीमाच्या हातात कीचकाचं मुंडकं बघून तो सीन इतका खरा वाटला की पेंटरांनी चित्रपटासाठी माणसाचा खून केला असा इंग्रज सरकारला संशय आला आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. पण नंतर कळलं की ते माणसाचं मुंडकं नव्हतं, तर baburao painter यांनी स्वतःच्या हातानं ते मुंडकं लाकडापासून तयार केलं होतं. painter सुटले, पण त्या एका सीनमुळे इंग्रजांनी भारतात सेन्सॉर बोर्ड आणलं आणि ते आजही काम करतंय. पुढे baburao painter यांनी चित्रपटसृष्टी खुलवली, तिला उंची दिली आणि म्हणून आज पूर्ण जग त्यांना कला महर्षी म्हणून ओळखतं. म्हणून या महाराष्ट्रातल्या महान दिग्दर्शकाचा the great film maker baburao painter यांचा हा व्हिडिओ व्हायरल करा. गोष्ट कशी वाटली ते नक्की कमेंट करा आणि अशा मराठमोळ्या माणसांच्या जगावेगळ्या स्टोरीज ऐकण्यासाठी संवाद सेतूला फॉलो करा.